नमस्कार मंडळी, मी सावी Savi Fashion चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत चाळीस मापाच्या ब्लाऊजचं फुल स्टिचिंग आणि त्याच्यामध्ये पाहणार आहोत आपण कॉट पायपिंग कशा प्रकारे करायची. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल आणि चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा जरूर करा. तर बघू शकता इथे सर्वात पहिले आपण ते कटिंग केलेली आहे आणि त्याच्यानंतर जे अस्तर आहे ते आपल्याला अशा प्रकारे पूर्ण जोडून घ्यायचं आहे. तर सर्वात पहिले आपण फ्रंट पार्टचं जे पार्ट जे आहे त्याचं अस्तर जोडून पूर्ण फ्रंट दोन्ही आहे ते शिवून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर बॅक. तर सर्वात पहिले कटोरीला अस्तर जे आहे ते जोडून घेतलेलं आहे आणि त्याच्या त्याचप्रमाणे आता आपल्याला जो साईड पीस आहे त्यालासुद्धा पूर्ण व्यवस्थितपणे अस्तर जे आहे ते जोडून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर जे काही कापड आलेलं आहे एक्स्ट्राचं अस्तरच्या बाहेर तर ते सुद्धा आपल्याला कैचीने कट करून घ्यायचं आहे. अशाच प्रमाणे जे आपले समोरचे जेही पार्ट आहे कटोरी, साईड पीस आणि क्रॉसपट्टी ह्याला सगळ्याला सर्वात पहिले आपल्याला अस्तर जोडून घ्यावं लागतं आणि त्याच्यानंतर हे जे सगळे पार्ट आहे कटोरीला साईड पीस आणि त्यानंतर क्रॉसपट्टी ही सुद्धा आपल्याला इथे जोडून घ्यायची आहे. त्याच्यानंतरच आपलं बॅकचं जे आहे ते सुद्धा आपल्याला इथे कंप्लीट करायचं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही स्टेप बाय स्टेप कशा प्रकारे आपल्याला अस्तर जोडायचं, कशा प्रकारे कटोरी जोडायची, कटोरी आणि साईड पीस जोडताना जर कटोरी जास्त वाटत असेल तर ती आपल्याला कशा प्रकारे ॲडजस्ट करून जोडायची, तर हे सगळे स्टीप टिप्स आणि ट्रिक्स आहेत त्या तुम्हाला समोर पाहायला मिळणार आहे. तर जे कोणी नवीन शिकणारे असतील तर त्यांना खूप प्रॉब्लेम येतात. तर बघू शकता इथे अशा प्रकारे कटोरी जी आहे ती थोडी जास्त आहे. तर कटोरी जोडताना आपल्याला खालपासून बघू शकता इथे साईड पीसला खालच्या साईडपासून तर वरच्या साईड वर वरच्या साईडपर्यंत आपल्याला इथे जोडत न्यायची आहे. तर बघू शकता इथे अशा प्रकारे जर कटोरी जोडली तर आपली जी कटोरी आहे ती साईड पीसला व्यवस्थित बसतं. आणि त्यानंतर जो आपण इथे लावलेला आहे टक्स, टक्स जो आहे तो मी लावलेला आहे पावणे दोन इंचाचा, कारण की जे ब्लाऊज आहे आपलं मापाचं तर ते ब्लाऊज चाळीस छातीचं आहे आणि मोठ्या मापाचं ब्लाऊज असल्यामुळे इथे थोडा मी टक्स जो आहे तो अर्धा इंच जास्त लावलेला आहे की जेणेकरून जी कटोरी आहे ती आपली व्यवस्थित बसायला पाहिजे याच्यासाठी. आणि त्याच्यानंतर साईड पीस आणि कटोरी जोडल्याच्या नंतर क्रॉसपट्टीसुद्धा जोडलेली आहे. त्याचप्रमाणे जी आयपट्टी आहे ती सुद्धा इथे अशा प्रकारे जोडून घेतलेली आहे. तर बघू शकता इथे दुसऱ्या साईडचा जो पार्ट आहे तो आपल्याला अशा प्रकारे कटोरी जी आहे ती खालून जोडत न्यायची, म्हणजे आपली कटोरी जी आहे ती व्यवस्थित बसतोय, म्हणजे वाचत पण नाही आपली कटोरीचा जो भाग आहे खालता वरता होत नाही. साईड पीस आणि कटोरीचा जो भाग आहे तो खालता वरता होणार नाही आणि कटोरी आपली व्यवस्थित बसेल. याच्यासाठी अशा प्रकारे कटोरी आपण जोडायची. तर बघू शकता दुसरा सुद्धा इथे भाग जो आहे तो अशा प्रकारे पूर्ण जोडलेला आहे. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला लावायचं आहे हुकपट्टी. तर हुकपट्टीसुद्धा इथे बाहेरच्या साईडने लावून आपल्याला आतमधल्या साईडने पलटावं लागतं. तर ही मी नेहमीच तुम्हाला सांगत असते हुकपट्टी आयपट्टी जोडणं कशा प्रकारे जोडायची. तरीसुद्धा जे कोणी नवीन आपल्या चॅनलवर येत असतील तर त्यांना माहीत नसतं, जे नवीन नवीन शिकणारे असतात तर त्यांना कन्फ्यूज असतं, तर त्याच्यासाठी तर बघू शकता. त्यानंतर दोन्ही जे भाग आहे आपले सेज प्रकारे जोडून झाल्याच्या नंतर एकमेकावर अशा प्रकारे ठेवायचे आणि त्यानंतर गळ्याला व्यवस्थित आकार जो आहे तो द्यायचा. आणि त्यानंतर गळ्याला आकार दिल्याच्या नंतर वरून सुद्धा आपल्याला शोल्डरवरून जो एक खालतं वरतं होत असेल अशा प्रकारे दोन्ही भाग ते सुद्धा आपल्याला इथे समान करून घ्यायचे, की जेणेकरून कधी कधी होतं आपलं की एकाच साईडचं शोल्डर उतरलं जातं, तर कुठला एका साईडचा जो भाग आहे तो लहान मोठा होतो, त्याच्यामुळे आपल्या एका साईडचं शोल्डर उतरण्याचे चान्सेस असतात. ते होऊ नये याच्यासाठी अशा प्रकारे जे आहे तो गळा आपला व्यवस्थित चेक करून घ्यायचा, कट करून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर बघू शकता समोरची जी गळपट्टी आहे ती इथे मी पायपिंग न लावता हात शिलाईची पट्टी इथे लावत आहे आणि मागच्या साईडला याला आपल्याला कॉट पायपिंग करायची आहे. तर ही हात शिलाईची पट्टी आहे ती आपलं आपण अर्धा इंचाची घेतली होती, म्हणजे पाव इंच दुमडलेली आहे. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे बाहेरच्या साईडनी दुमडायची, म्हणजे आपल्याला आतमध्ये फोल्ड करून त्याला हात शिलाई जी आहे ती व्यवस्थित करता येणार. तर बघू शकता अशा प्रकारे फोल्ड करून इथे हात शिलाई आपल्याला लावायची आहे. दोन्ही जे भाग आहे समोरचे फ्रंटचे त्याला दोन्ही याला गळ्याला मी इथे हात शिलाईची पट्टी अशा प्रकारे लावून घेतलेली आहे. आणि जिथे कर्व भाग आहे तिथे आपल्याला कैचीने कट्स मारायचे, म्हणजे व्यवस्थित जे आहे तो आपला कर्व आकार येतो, व्यवस्थित पट्टी जी आहे ती आतमध्ये पलटल्या जाते आणि व्यवस्थित फिनिशिंग येते. याच्यासाठी जिथे कर्व भाग आहे तिथे आपल्याला कैचीने खाचे मारायचे. तर बघू शकता इथे अशा प्रकारे जो समोरचे भाग आहे दोन्ही आपले फ्रंट शिवून झालेले आहे. आणि कटोरीचं बघू शकता इथे अगदी परफेक्ट असं फिनिशिंग सहित आपले दोन्ही भाग जे आहे ते व्यवस्थित शिवून तयार झालेले आहे. तर अशा प्रकारे स्टेप बाय स्टेप आपण जर ब्लाऊज शिवला तर आपलं ब्लाऊज जे आहे ते ब्लाऊज व्यवस्थित शिवून होतं. तर त्याच नंतर आता आपण इथे मागचा जो भाग आहे तो सुद्धा इथे शिवून घेणार आहोत. तर अशा प्रकारे गळा जो आहे तो चॉकनी मी इथे आखून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर जेवढा गळा पाहिजे तेवढा, आणि त्याच्यानंतर अस्तर जे आहे ते वरच्या साईडनी लावून आपल्याला फक्त गळ्याला शिलाई लावून अस्तर आतमधल्या साईडनी पलटून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे अशा प्रकारे फक्त इथे मी गळ्याला शिलाई लावलेली आहे आणि अस्तर जे आहे ते इथे अशा प्रकारे पलटून घ्यायचं आहे. आणि इथे सुद्धा बघू शकता इथे कैचीने आपल्याला अशा प्रकारे जवळजवळ असे कट्स लावून घ्यायचे, म्हणजे आपलं जे अस्तर आहे ते इझिली व्यवस्थित पलटलं जातं आणि फिनिशिंगसुद्धा आपल्या गळ्याला छान येते. याच्यासाठी ह्या ज्या छोटे छोटे टिप्स आहेत त्या वापरल्या तर आपल्या ब्लाऊजचं फिनिशिंग जे आहे ते खूप सुंदर येतं, छान येतं आणि दिसायलासुद्धा वरून छान छान वाटतं आणि आपलं जे आहे ते ब्लाऊज अशा प्रकारे लवकरात लवकर शिवून होतं. त्याच्यानंतर गळा पलटवल्याच्या नंतर जे बाहेरच्या साईडनी म्हणजे चारही साईडने आपण अस्तर जे आहे ते इथे जोडून घेतलेलं आहे, तर ते क्लिप जे आहे ते म्हणजे चुकून मीच झालेले आहे. त्याच्यानंतर डायरेक्ट मी तुम्हाला कॉट पायपिंग कशा प्रकारे करायची तेच मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघू शकता इथे गोल्डनचा जो कापड आहे तर त्याच्या अशा प्रकारे आपल्याला तिरप्यामध्ये पट्ट्या कट करून घ्यायचे, जेवढा आपला गळा आहे तेवढी पट्ट्या इथे मी कट करून घेतलेल्या आहे. आणि त्याच्यानंतर जसं आपण पायपिंगला कापड वापरतो त्याचप्रमाणे इथे जी पट्टी आपण तिरप्यामध्ये कट केली आणि त्याच्यानंतर हे जे पट्टे आहे एकमेकाला अशा प्रकारे जोडून घ्यायच्या.
तर बघू शकता मंडळी, इथे अशा प्रकारे जी पट्टी आहे ते आपल्याला जोडून घ्यायची आहे. म्हणजे जेवढा आपला गळा आहे तेवढा ते इथे दोन पट्ट्या मी एकमेकाला जोडून घेतलेल्या आहे. तर बघू शकता साधारण पट्टी जी आहे ती इथे मी एक इंचाची घेतलेली आहे आणि एका साईडने पट्टीला आपल्याला फोल्ड करून घेतलेला आहे. तर पाहू शकता इथे एका साईडने पट्टी फोल्ड केलेली आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामधले जो मध्ये जो कॉर्ड आहे तो इथे मी टाकलेला आहे. तर हा ही जी कॉट पायपिंग पायपिंग आहे ती आपण साधी जी शिलाई करतो त्या फूडवर सुद्धा त्या त्याच फूडवर मी ही कॉट पायपिंग लावणार आहे. तर बघू शकता इथे सिंगल फूडचा वापर केलेला नाही आहे. तर बघू शकता इथे अशा प्रकारे आपल्याला जी कॉट पायपिंग आहे एकदम सोपी पद्धत आहे आणि यांनी फिनिशिंग आहे खूप छान येतं आणि पायपिंग जी आहे ते एकसारखी येतं, कुठेही चपटी गो म्हणजे आपली वाटणार नाही. तर बघू शकता करायला खूप सोपी आहे. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे मी जी कॉट पायपिंग आहे कशा प्रकारे करताय ते तुम्हाला दाखवते एकदा परत. तर अशा प्रकारे कॉट ठेवायचा आणि त्याच्यानंतर कापड जो आहे तो आपल्याला इथे अशा प्रकारे पलटून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आतल्या साईडने आपल्याला अशा प्रकारे पकडून वरून शिलाई लावायची अगदी क काटोकाट, म्हणजे जो कॉर्ड आहे तो व्यवस्थित इथे व्यवस्थित बसल्या जाईल अशा प्रकारे. तर अशा प्रकारे जी आहे ती कॉट पायपिंग लावल्याने ब्लाऊजची गळ्याची जी फिनिशिंग आहे तो खूप सुंदर येतं. तर बघू शकता इथे अशा प्रकारे. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे जी आहे ती आपली कॉट पायपिंग तयार होणार आहे. आतमधून सुद्धा पाहू शकता फिनिशिंग खूप छान आलेलं आहे आणि वरून सुद्धा पाहू शकता इथे अशा प्रकारे पूर्ण गळ्याला आपल्याला ही कॉट पायपिंग जी आहे ती व्यवस्थित लावून घ्यायची आहे. तर मंडळी इथे अशा प्रकारे पूर्ण गळ्याला आपण पायपिंग जी आहे ती लावून घेणार आहोत. तर फायनली आपली जी पायपिंग आहे ती अगदी व्यवस्थित परफेक्ट अशी लावून झालेली आहे आणि आतमधून सुद्धा बाहेरून सुद्धा बघा एक आपलं फिनिशिंग खूप छान आलेला आलेलं आहे. आणि त्यानंतर त्याच्या साईडनी कडेला आपल्याला पाव इंच अंतर सोडून एक शिलाई एक शिलाई अजून आपल्याला इथे लावून घ्यायची असतं. तर पाहू शकता इथे आपलं फायनली कॉट पायपिंग लावून तयार झालेलं आहे.
तर त्याच्यानंतर आता आपल्याला फ्रंट आणि बॅक जे आहे ते एकमेकाला जोडून घ्यायचे आहे. तर इथे दोन्ही फ्रंट आपले आधीच शिवून तयार झाले होते फिनिशिंगसहित, तर ते आपल्याला अशा प्रकारे वरच्या साईडने ठेवून दोन्हीचे शोल्डर जे आहे ते आपल्याला जोडून घ्यायचे आहे. शोल्डर जोडताना जी आपली फ्रंटच्या गळ्याला जी आपण लावली होती हातशिलाईची पट्टी ती बाहेर सोडायची आपल्याला आणि त्या त्याच्यानंतर शोल्डर आपल्याला इथे जोडून घ्यायचं आहे. आणि शोल्डर जोडताना आपल्याला शिलाई जी आहे ती व्यवस्थित इथे अशा प्रकारे लॉक करायची आणि दोन्ही भाग जे आहे ते बघू शकता इथे थोडंसं बाहेर आला तर तो आपल्याला इथे कैचीने पूर्ण कट करून घ्यायचा आहे. आणि दुसऱ्या साईडचं सुद्धा शोल्डर आहे ते आपल्याला दोन्ही ते सुद्धा इथे इथे आपल्याला अशा प्रकारे जोडून घ्यायचं आहे. तर बघू शकता. आणि त्याच्यानंतर जी बाही आहे ती आपल्याला इथे जोडून घ्यायची आहे. बाहीला जे अस्तर आहे ते सुद्धा मी जोडून घेतलेलं आहे. आणि बाही जोडताना आपल्याला एक काळजी घ्यायची, तर पाहू शकता इथे सुद्धा थोडंसं आपलं बाहेर आलं आलेलं आहे, तर ते चॉकच्या साईड साहाय्याने अशा प्रकारे मार्क करून थोडंसं इथे कट करून घ्यायचं. म्हणजे एवढं कट केल्याने आपल्याला काही फरक पडत नाही, ते एवढं आपण इथे कट करू शकतो. म्हणजे दोन्ही शोल्डर जे आहे ते आपल्या समान यायला पाहिजे, नाहीतर आपल्या मुंड्यामध्ये जे आहे ते मागच्या साईडने फुगा येऊ शकतो. त्याच्यासाठी जे आहे समोरचं आणि मागचं, तर बघू शकता इथे अशा प्रकारे दोन्ही चेक करू करायचं आणि त्याच्यानंतरच आपल्याला इथे बाही जी आहे ती जोडायची. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत ते छोटे छोटे टिप्स जे आहेत त्या नक्की तुम्ही फॉलो करत चला, म्हणजे तुमच्या ब्लाऊजची फिनिशिंग फिटिंग जी आहे ती अगदी व्यवस्थित परफेक्ट येणार नाही. ब्लाऊज जे आहे ते कधीच चुकणार नाही. अशा प्रकारे ब्लाऊज जर तुम्ही शिवला तर जरी तुम्हाला कटिंग व्यवस्थित येत असली तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत ते ब्लाऊज शिवताना जर आपण लक्षात घेतल्या नाही तर आपला ब्लाऊज जे आहे ते चुकण्याचे चान्सेस असतात. तर त्याच्यासाठी ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहे आपल्याला व्यवस्थित लक्षात ठेवावं लागतं. तर बघू शकता इथे शोल्डर बाही जोडताना आपल्याला खोल भाग जो आहे तो सामोरून घ्यावा लाग समोर यायलाच पाहिजे. तर हे आपल्याला एक महत्त्वाची टिप्स टिप्स आहे, ही सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे खोल भाग समोरच्या साईडनीच यायला पाहिजे आणि उथळ भाग मागच्या साईडनी. तर अशा प्रकारे मी दोन्ही बाया आहे त्या व्यवस्थित इथे मी जोडून घेत आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला दोन्ही बाह्या जोडून झाल्याच्या नंतर लास्टमध्ये फिटिंग घालायची टाकायची आहे. तर फिटिंगचं माप छातीचा चौथा, कमरेचा चौथा आणि दंडघेराच्या निम्मे जे काही येत असेल ते पूर्ण माप लावून आपल्याला ब्लाऊजची फिटिंगसुद्धा लावावं लागतं. तर अशा प्रकारे आपलं शे फायनली ब्लाऊज जे आहे ते पूर्ण शिवून होतं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. बाजूला बेल आयकॉन आहे ती पण प्रेस करा, त्याच्यामुळे माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन जी आहे ती तुम्हाला रोज मिळत राहील. आणि Savi Fashion चॅनलला आपला सपोर्ट करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तर बघू शकता इथे आता आपल्या फायनली जे आहे आपली फिटिंगची शिलाई ती लागत आहे. म्हणजे सर्वात पहिले आपल्याला बाही जोडल्याच्या नंतर एक शिलाई लावायची आणि त्याच्यानंतर आपल्याला फिटिंगची शिलाई लावायची असते. डायरेक्ट फिटिंगची शिलाई आपल्याला लावल्या जात नाही. तर बघू शकता इथे एक शिलाई लावायची पहिले.